रुपेरी वाळूत माडांच्या वनात ये ना. अरे भाई साहब, काय गाव आहे रे, स्वर्ग सुखात. Three idiots. Duplicate Nana Patekar आलेत, सो त्यांना आपण कॅमेऱ्यात घेऊया. आमच्या या ट्रिपचे स्पॉन्सर राहुल कुदळे, ज्यांनी एक एक आहे माझ्या मागेच आहे. हे बघा, हे आहे भक्ती निवासाचं संपूर्ण कॉरिडॉर. 3 मजली भक्ती निवास आहे आणि जवळजवळ आता इथे दुसऱ्या फ्लोअरलाच 220वी रूम आमची आहे. तर काहीशे घरमालक दरवाजा बंद करत असताना मच्छरने 500 रुपये स्पॉन्सर केलेत घरासाठी. Thank you भावा, love you, love you, love you.
Welcome भावा, welcome.
आणि हा बाहेरचा व्ह्यू आहे, नाईस. आणि तिकडे जयगड आहे, सो आपल्याला तिकडे जायचं आहे इकडे. चलो let's go boys. गणपतीपुळ्याच्या बीचवर 1000 फोटो झालेले आहेत राहुल कुदळे यांचे, तर त्यांचं सुद्धा. आणि आमची Hayabusa. Here is the public, the gangsters are here with their iconic goggles. आणि आत्ता आम्ही चाललोय जयगडचा किल्ला बघायला आणि जय Vinayak temple Jaigad. The memer gang is here. Ganpatipule भक्ती निवासात जाताना तुम्हाला प्राचीन कोकण सुद्धा पाहायला मिळेल आणि मॅजिक गार्डन आहे, एक सुंदर असं गार्डन आहे, तुम्ही पाहू शकता. The beauty of Konkan. शनिवारच्या सकाळी 9:30 वाजलेत आणि आता आपण पोहोचलो आहोत कविवर्य केशवसुत प्रवेशद्वार, ग्रामपंचायत मालगुंड. गणेश भक्तांचे आणि पर्यटकांचे हार्दिक असं स्वागत. तर मालगुंडमध्ये बघण्यासारखं काय, तर मालगुंडचा समुद्र किनारा आणि मेहेंदळेंचं डायनिंग आहे. सो मेहेंदळेंची खानावळ आहे मालगुंडमध्ये. सो आपण तिथे जाणार आहोत. जाताना नाश्ता आणि येताना लंच करणार आहोत. आणि काय वाईब आहे, कोकण कोकण आहे. कडक.
जगामध्ये कोकणाला तोड नाही, म्हणूनच की काय कोकणाला स्वर्ग असं म्हणतात. आणि ह्या स्वर्गाची अनुभूती आपण प्रत्यक्ष डोळ्याने घेतोय. अजून खूप काही पाहायचं आहे, फक्त आणि फक्त शनिवारची सकाळ उजाडली. महेंद्र यांचं दुकान 11 वाजता उघडणार आहे, सो आपण येताना येऊया. तोपर्यंत आपण कुठेतरी पेटपूजा करूया आणि मग जयगडला जाऊया. कोकणची ट्रिप मित्रांसोबत करायची होती आणि फायनली माझे दोन चड्डी गँगवाले, जे लंगोटी यार आपण बोलतो लहानपणापासून सोबती, हे माझ्या सोबत आहेत आता. आणि आम्ही आता कोकण फिरतोय की लहानपणापासून म्हणजे जवळजवळ जन्मलोही तिथेच, राहतोही तिथेच, आणि जन्मल्यापासून ते आतापर्यंत शाळेपासून क्लासमध्ये, कॉलेजमध्ये सगळीकडे सोबत. आणि आज कोकण त्यांच्यासोबत फिरतोय तर एक वेगळाच अनुभव येतोय. So let's go boys, how's the जोश? तिघच आहोत, 8 जण निघालो होतो. 8 जणांमधून 5 जण कटाव झालेत आणि आता फक्त तिघांनी तिघं निघतोय. रुपेरी वाळूत माडांच्या बनात ये ना, रुपेरी वाळूत माडांच्या बनात ये ना, बनात ये ना, जवळ घे ना, बनात ये, चंदेरी चाहूल लावीत प्रीतीत ये ना, चंदेरी चाहूल लावीत प्रीतीत ये ना, प्रीतीत ये ना, जवळ घे ना, प्रीतीत ये ना, जवळ घे. वाईब है भाई, वाईब है. अरे भाई साहब काय गाव आहे रे.
सुखाच्या सहवासात आपल्या कोकणामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. नाव काढू नको तांदुळाचे, केले मोदक लाल गव्हाचे, हाल ओळख साऱ्या घरांचे, दिन येतील का रे सुखाचे. कधी आशेच्या हिंदोळ्यावर मन हे वेडे सुळते, मन तरंग होऊन पाण्यावरती फिरते, क्षणात फिरून आभाळाला भिडते. मन वाऱ्याचे तुझ पावसाचे, पाहू देवे भान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे गोज पावसाचे, पाहू देवे भान कसे गहिवरते. उधाण वाऱ्याचे. स्वर्ग सुखात 3 Idiots.
सर्व सर्वस्व.
आहे स्पॉट आला भाई, spot. Here is the spot, here is the spot. गाड्या किती सांगा,
भाई नाच नाही, नाच नाही, नाच नाही भावांनो.
गाड्याच नाही भाई. कडक भाई, कडक.
समुद्र किनारा आहे.
गाड्या किती आहे? अरे भाई, आता ते पण पाहिजे. ओ ओ, काय क्लास आहे यार, किती सुंदर आहे. त्याला मोबाईल गेला, किती सुंदर आहे, किती सुंदर आहे हे सगळं. गाण्यांची मैफिल लावली आज आम्ही, ऐकत नाही आहोत.
अरे कोकणात आलोय,
हा, गाणी पाठ नाही आहे तरी पण चाललंय आमचं.
जेवढं जमतंय तेवढं.
जयगडावर आणि जयगडाचं हे प्रवेशद्वार. गडांवर स्वच्छता ठेवा, आमचे दुर्ग आमचा अभिमान. So let's go boys. Class अरे भाई,
वरती चढायला लागेल मैदान.
हा दानच आहे, या इकडून. तर हा आहे संपूर्ण जयगडचा परिसर आणि समुद्रामध्ये होणाऱ्या हालचालींवर नजर ठेवायला आणि व्यापाराच्या दृष्टिकोनातून जयगड स्वराज्यामध्ये नामांकित भूमिका बजावत होता. सो जयगडाचा इतिहास हाच आहे की जयगडावरून संपूर्ण अरबी समुद्राचा पट्टा आणि जयगडामधून होणारा व्यापार हा त्यावेळेस सुरळीत चालत होता. आणि हा एक डोळे दिपवणारा दृश्य जयगड फोर्टवरून. मासेमारी चालू आहे, आपले कोळी बांधव आणि जयगडची किनारपट्टी याच्या त्या साईडला आहे ते वेळणेश्वर आणि आपण आहोत जयगडावरती. स्वराज्यामध्ये जयगडाची भूमिका हे दर्शवून देते जे आपण पाहतोय. खूप सुंदर आहे, खूप सुंदर. काय व्ह्यू आहे बघा ना,
थोडे ऑब्स्टॅकल थोडी फक काय व्ह्यू रील काय सेक्सी शूट होईल. नाही, आपण का व्हिडिओ बनवतो?
खतरनाक. जयगडचा किल्ला एकदा अवश्य भेट द्या. एकदम समुद्राच्या काठावर वसलेला आणि गणपतीपुळे बीच पासून जवळ असलेला, खूप भारी आहे. आणि रोड तर खूपच भारी आहे, एकदम समुद्राच्या लगत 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 लगत. आणि आमच्याकडे डुप्लिकेट नाना पाटेकर आलेत, सो त्यांना आपण कॅमेऱ्यात घेऊया. आमच्या या ट्रिपचे स्पॉन्सर राहुल कुदळे, ज्यांनी एक स्पॉन्सरशिप केली आम्हाला या ट्रिपला.
समोसा वाटते, समोसा.
चालक मालक.
झालं पैसे.
थांबशील अर्थ.
Once again, give me some sunshine, give me some rain, give me another chance to wanna give up once again. Na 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 na. सूर्य जन्मता डोंगरी संगे जांभण्या पावला, एक अनोखे लावण्य झाले भरास भरास, ते अंधाराचे झाळे झाले पोकळे आकाश, दरी खोऱ्यातून वाहे एक प्रकाश प्रकाश, अंधाराचे जाळे झाले पोकळे आकाश. फिरत्या चाकावरती येती मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार. माती पाणी शेडवार तूच मिसळसी सर्व पसारा, माती पाणी आकाशी झेप घेरे पाखरा, सोनी सोन्याचा पिंजरा, सोनी सोन्याचा पिंजरा. कडक. तर जयगडवरून निघून आता आपण आलो आहोत जय विनायक टेम्पलच्या इथे. सध्याच्या घडीला सगळ्यात सुंदर काय असेल तर ते जय Vinayak Temple आहे जयगडमधलं. खूप मोठं मंदिर आहे एकतर, आणि आजूबाजूचा जो परिसर आहे तो छोट्या छोट्या फुलांनी सजवलेला आहे, म्हणजे अर्थातच बागायत केलेली आहे, एकदम छान असं परफेक्ट, आणि तेही चिऱ्याचं आहे. सो या आपण पाहूयात. हे काय माझ्या मागेच आहे. नाईस. इथे पुष्करणीसारखं तलाव आहे, जे तुम्ही हरिश्चंद्रगडावरती किंवा इतर नेमक्या ठिकाणी पाहिलं असेल तर ह्याला पुष्करणी तलावच म्हणतात सगळीकडे. त्यात छोटे छोटे मासे आहेत. माशांना खाद्य घालण्यास मनाई आहे आणि फुले तोडण्यास मनाई आहे. आज माघी गणेश जयंती आहे आणि बाप्पाचं प्रत्येक आणि प्रत्येक मंदिर राज्यातलं आणि राज्याबाहेरचं हे आज वाजतंय गाजतंय.
यही चाहिए था, यही चाहिए था.
महालक्ष्मी देवीची एक कथा अशी आहे. एकदा इंद्र आणि महिषासूर यांचे युद्ध सुरू झाले. सुमारे 100 वर्ष चाललेल्या या युद्धात इंद्राचा झाला आणि तिने महिषासुराचा वध केला.
क्लास. फुल एकदम गारेगार वारा सुटला आणि एकदम थंडगार वाटतंय. आमचा एक भाऊ पोचला पण आतमध्ये.
ही देवी म्हणजे
लय भारी वाटतं, लय भारी वाटतं.
उंदीर मामा,
कोल्हापूरच्या महालक्ष्मी अंबाबाईचं एक रूप.
परंपरेनुसार उंदीर मामा आपलं स्वागत करतोय.
आई माझी अंबाबाई माया.